नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या ऊसाचा बऱ्यापैकी तोडणी चालू आहे, कारखाने फुल्ल जोमात चालू आहेत. आपला सुरू हंगाम असेल, पूर्व हंगाम असेल किंवा आडसाली ऊसाच्या आपल्या तोडणी चालू आहेत. जसा भेटेल तसा आपण ऊस घालवतोय. इथून पुढच्या काळात खोडवा ह्या पिकासाठी म्हणजेच पूर्व हंगामी ऊसासाठीचं नियोजन इथून पुढच्या काळात आपल्याला करायला लागेल. बागायतदार बंधूंनो, मी आपल्याला एक अत्यंत साधी आणि सोपी गोष्ट सांगतो की ऊसाचं एका कांड्याला एक पान किमान 9 ते 10 दिवसांच्या दरम्यान येत असतं. बघा, साधं गणित आहे. ऊसाला 10 दिवसांच्या दरम्यान एक कांडा आपल्याला मिळत असतं. एका कांड्याला एक पान असतं. एक वर्ष आपण पकडलं, एका महिन्यात 3 वेळा 10, 3 कांड्या तयार झाल्या. एक वर्षाचं पीक धरलं तर बाग तिकडे 36 कांड्या झाल्या. 36 कांड्या आपल्याला एका ऊसाला मिळणार दर 10 दिवसाला आपण धरलं तर. 36 कांड्या जर आपल्याला एका ऊसाला मिळाल्या आणि एक कांडी किमान 9 इंचाची मिळाली तर जवळजवळ 110 ते 120 इंचापर्यंत आपला ऊस जातो. म्हणजे किमान 9 ते 10 फुटापर्यंतचा ऊस आपला विनासायास तयार होऊ शकतो. अगदी साधी गोष्ट. अजून एक दुसरी गोष्ट सांगतो. खोडवा या पिकात ऊसाला जिवंत पानं 9 ठेवण्याचा प्रयत्न करा. ऊसाला जिवंत पानं 9 राहतील अशा पद्धतीने काम करा. त्याच्या खालची जी पानं आहेत ना, त्याला बाजारात आता यंत्र बरीच आहेत, त्या पद्धतीनं असं एखादं जरी आपण घरी अशी नालगी तयार केली आणि ऊसाची 9 पानं ठेवायची आणि खालची पानं काढून घ्यायची. ह्यामुळे काय होईल, जमिनीवर पडणारा सूर्यप्रकाश चांगला पडेल, नवीन ज्या फुटी निघतात त्या चांगल्या निघतील आणि वारंवार पाचट काढणे आणि ते जमिनीवर दाबणे हे काम आपल्याला इथून पुढच्या काळात करावं लागेल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्याच दरम्यानच्या काळात सुरक्षितता सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. कामगारांना ऊसात घालवताना पूर्ण कपडे पॅक करून डोक्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं हेल्मेट घालून, म्हणजे ते पानं तोंडाला कापणार नाहीत अशासाठी, आणि पायात चांगल्या दर्जाचा बूट घालून आपण त्या कामगारांना ऊसात सोडायचा आहे. त्या बेतानं ते पाला ऊसाचा काढून घेतील. पुन्हा आता खोडव्याला काय पद्धतीनं खताचे डोस द्यावेत, काय पद्धतीनं स्प्रेचं नियोजन करावं सुरुवातीच्या काळात, मशागत कशी करावी हे विषयावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाशी नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत माझी विनंती आहे की कमीत कमी खर्चात दर्जेदार किमान 120 टनापेक्षा जास्त उत्पादन निघेल अशा पद्धतीचा जो आपण ऊसासाठीचा संवाद साधतोय तो संवाद जास्तीत जास्त ऊस बागायतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.